विद्यार्थ्यांचे जाण्या येण्याचा मार्ग चांगला झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. वॉर्ड क्रमांक पाचमधील बरेच वर्ष प्रलंबित असणारा आणि पावसामध्ये वाहून गेलेल्या मिरजोडा पाणंद रस्त्यावरील पूल बांधण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून दोन कोटीचा भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल आभार प्रदर्शन आणि या पुलाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पावसामध्ये हा पूल वाहून गेल्याने रुईकर, बरगाले, कोरे, धुळबुळ, कोरे, म्हैसाळे, दुर्गाडे, पांगळे, मोतुकडे मळा या परिसरातील शेतकरी, महिला, शाळकरी विद्यार्थी यांना जीव धोक्यात घालून या पुलावरून प्रवास करण्याची वेळ आली होती. याची दखल थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून आणि डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर पंकज मेत्रे यांच्या पाठपुराव्यामुळे दोन कोटींचा निधी पुलासाठी तात्काळ मंजूर केला. आज भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा समितदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. हा पूल वाहून गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनयजी कोरे यांचे फोटो विद्यार्थ्यांनी हातात घेऊन देवेंद्र मामा, एकनाथ मामा, अजित मामा, विनय मामा, समित मामा यांचे धन्यवाद मानले. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.